सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
धुळे येथील गुलमोहर शासकीय विश्रामगृहात मिळून आलेल्या एक कोटी चौऱ्याऐंशी लाख चौऱ्याऐंशी हजार रुपये प्रकरणी राज्यातील एकाही आमदाराने नुकत्याच झालेल्या अधिवेशनात सरकारला प्रश्न विचारला नसल्याने सर्वच आमदारांनी लाज सोडली आहे, हे महाराष्ट्राच्या जनतेचं दुर्दैव असल्याचं म्हणत राज्य सरकारचा राज्यातील सर्वच आमदारांवर गंभीर आरोप केलाय. राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी हा विधिमंडळाच्या अस्मितेचा प्रश्न असून विधिमंडळाची गरिमा राखण्याकरिता आपण एस आय टी स्थापन करू अशी घोषणा केली आहे, परंतु दोन महिन्याच्या कालावधी जाऊनही कुठलीही एस आय टी समिती नेमली नाहीये. या संदर्भात राज्यातील एकही आमदाराने मुख्यमंत्र्यांना विचारणा केली नाही म्हणून माजी आमदार अनिल गोटे यांनी पत्रकाद्वारे राज्यातील सर्वच आमदारांविषयी शंका व्यक्त केली आहे. Jagar Jansthan करिता रूपक बिरारी, धुळे.
काही हजारात आणि काही लाखात जर भ्रष्टाचार झाला तर विधानसभेमध्ये आमदार गदारोळ उडवतात, सभागृहाचं कामकाज अनेक वेळा स्थगित होतं. पण आमदारांच्या नावावर गोळा केलेले एक कोटी चौऱ्याऐंशी लाख चौऱ्याऐंशी हजार दोनशे रुपये एका त्यावर एका आमदारांनी प्रश्न उपस्थित केला. तुम्ही कबूल केलं होतं एस आय टी स्थापन करायचं, काय झालं? कोण आहे त्या एस आय टीचा अध्यक्ष? काय? पण एवढं सुद्धा हिंमत आता लोकप्रतिनिधीमध्ये राहिलेली नाही. सगळे लोकप्रतिनिधी हे लाचार झाले, लाचार. भाजपने नरसय्या आडम, बच्चू कडू किंवा काही अन्य प्रामाणिक आमदार यांना योजनाबद्ध रीतीने निवडणुकीत पराभूत केलं. ते काय लोक त्यांच्या विरुद्ध नव्हते, यंत्र त्यांच्या विरुद्ध होते. आणि त्यामुळे विधानसभेमध्ये आता जनतेच्या प्रश्नावर बोलणारं कोणी राहिलेलं नाही.